नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 28 जानेवारी 2026. आज रात्री मध्यरात्रीला महाराष्ट्रातील या 13 जिल्ह्यात हलक्या तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. पाहूयात मित्रांनो याबद्दल ती सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार मागील 2 दिवसापासून राज्यात ढगाळ हवामान आहे. हवामान विभागाने आज कोकण, उत्तर महाराष्ट्रासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. तर प्रामुख्याने यामधील कोकणातील ठाणे आणि रायगड तसेच उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, जळगाव तसेच मध्य महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा आणि सांगली या जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या जिल्ह्यात हलक्या पावसाचा अंदाज असून ठाणे, नंदुरबार आणि रायगड या जिल्ह्यात काल हलक्या पावसाने हजेरी लावली आणि आजही रात्री मध्यरात्रीला काही भागात पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर राज्यात ढगाळ हवामान आणि पोषक वातावरण असल्यामुळे थंडी कमी झालेली आहे. पुढील 2 दिवस राज्यात ढगाळ हवामानाचा अंदाज आहे. यामुळे थंडी कमीच राहील, मात्र तापमानात काहीशी चढउतार नक्कीच राहील असा अंदाज आज भारतीय हवामान खात्याने दिलेला आहे. तर मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.